नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे कैरीची चटणी. तर आपण कैरीची चटणी बनवणार आहोत एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. करण्यासाठी इथं मी दोन कैऱ्या घेतल्या. कैरी आपल्याला निब्बर पाहून घ्यायची. तर आता ही स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आपल्याला किसून घ्यायची कैरी. फक्त एक लक्षात ठेवायचं, कैरी आपल्याला निब्बर घ्यायची, जास्त अशी हे नको. ह्या पद्धतीने कैरी घ्यायची. आता ही कैरी आपल्याला धुवून घ्यायची. तर इथे कैरी मी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर आपल्याला पुढची आणि मागची साईड याची कट करून घ्यायची. नाही, एकच साईड आपल्याला कट करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला किसून घ्यायची कैरी. तर मी इथे मोठी किसणी घेते. तर मोठ्या किसणीने आपल्याला किसून घ्यायचे, छोटी किसणी नाही घ्यायची, हलक्या हाताने आपल्याला किसून घ्यायचे. हे पहा, ह्या पद्धतीने अशी किसून घ्यायची. इथे आपली कैरी किसून झाली. पहा, ह्या पद्धतीने मी आता कैरी एका बाउलमध्ये घेते. तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. अशी छान किसून घ्यायची, पाहू शकता एकदम मस्त. उन्हाळ्यामध्ये ही चटणी अवश्य करून पहा, खूप छान तोंडाला चव पण येते याने आणि चवीला पण खूप छान लागते. ते एका बाउलमध्ये मी काढून घेतली. त्यानंतर आपण याच्यामध्ये लाल मिरची ॲड करणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार लाल तिखट टाकू शकता किंवा तुम्हाला जर हिरवी मिरची टाकायची असेल तर तुम्ही हिरवी मिरची दळून टाकू शकता. कितपत तिखट करायचं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. तर मी ते चवीप्रमाणे मीठ टाकते याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. मी इथे शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलं आहे आणि मी कच्चे शेंगदाणे दळून घेतले इथे. आता हे सर्व एकत्र मिक्स करायचे. तर इथे मी शेंगदाणे ना कच्चेच घेतले दळून, छान चव येते त्यामुळे मी कच्चेच घेतले. हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे छान असं. त्यानंतर याला आपण तडका देऊ छान, एकदम छान चव लागते. कच्चा शेंगदाण्याचा जर कूट टाकला ना तुम्ही तर चव खूप छान लागते. थोडंसंच टाकायचं आहे. सर्व एकत्र मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडासा मी किसलेला गूळ टाकते. मी इथं गूळ किसून घेतला होता, थोडासा टाकायचा आहे, म्हणजे छान अशी आंबट गोड तिखट अशी छान चटणी लागते. त्यामुळे मी थोडासा इथे गूळ टाकला आहे. आता हा पण छान असा याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. कैरीला छान असं पाणी सुटतं, त्यामुळे पटकन याच्यामध्ये मिक्स होऊन जातो गूळ पण.
गोड जर तुम्हाला नसेल टाकायचं, फक्त तिखट आणि गोड करायचं असेल तर करू शकता, तर पण छान लागते चटणी. त्यामुळे मी आंबट गोड तिखट अशी ह्या पद्धतीने केली. असं सर्व एकत्र छान मिक्स करायचं आहे. त्याच्यावरून आपल्याला तडका द्यायचा आहे मिक्स झाल्याच्यानंतर. तर मी इथे मोहरी आणि जिऱ्याचा तडका देणार आहे. हे असं एकत्र एकजीव करून घ्यायचं छान. त्यानंतर मी इथे पॅनमध्ये तेल गरम केलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. त्यानंतर याच्यामध्ये जिरे टाकायचे, त्याच्यावरतून आपल्याला फोडणी द्यायची आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं एकत्र, खूप छान चव लागते. तडका दिल्याने आणखीनच छान चव येते, त्यामुळे छान असा तडका द्यायचा आहे. आता तडक्यामध्ये तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता, मी नाही टाकत आहे. या पद्धतीने छान असं मिक्स करायचं आहे. तर इथे आपली चटणी बनवून तयार झाली, एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट तयार होते. उन्हाळ्यामध्ये नक्की करून पहा, खूप छान चव पण लागते याची. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.